बिबट्याने पाडला तीन जनावरांचा फडशा बुलढाण्यातील क्रीडा संकुल परिसरातील घटना बुलढाणा शहर अजिंठा पर्वत रांगेत वसलेला आहे आणि या शहराला तीन बाजूने ज्ञानगंगा अभयारण्यानं आहे या अभयारण्यात विविध हिंस्र प्राणी वास्तव्यास या आहेत यापैकी अनेकदा अस्वल बिबट्याचे जनावर आणि माणसांवर देखील हल्ल्यांच्या घटना घडत असतात अशातच रात्री एका बिबट्यानं तीन जनावरांचा फडशा पाडल्याची घटना घडली आहे क्रीडा संकुल हा परिसर जंगलाला लागूनच असल्यानं बरेचदा या ठिकाणी जनावरांचा मुक्त संचार पाहायला मिळतो त्यामुळे स्थानिक नागरिकांनी खबरदारी घ्यावी असं आवाहन वन विभागाकडून करण्यात आलंय माझं नाव दुर्गादास रमेश काळे माझा क्रीडा संकुलला लागून कोठा आहे त्या कोठ्यामध्ये जवळपास वीस बावीस जनावरं आहे त्यातले तीन जनावरं छोटे छोटे किल्लं रात्री बिबट्या घुसून त्यानं त्या तीन जनावरांना फाडलं आणि मी सकाळी आल्यानंतर ते मी बघितले लोकनायक न्यूज